अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये विठ्ठल कोण होता आणि आषाढी एकादशीला कोणत्या मंत्राचा जप करायचा याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धी आणि आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिना सुरू झाला की महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये जय हरी विठ्ठलाचा जयघोष सुरू होतो. विठ्ठलाच्या नामाचे संपूर्ण महाराष्ट्र दुमदुमून जाते. विठ्ठलाच्या त्याच्या भक्तीविषयी अनेक कथा प्रसिद्ध आहेत, परंतु विठ्ठलाचे मूळ स्वरूप कोणते आणि त्याची गाथा काय आहे याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. विठ्ठलाला पांडुरंग या नावाने देखील ओळखले जाते. 28 युगापासून विटेवर उभा असणारा विठ्ठल महाराष्ट्राचे दैवत म्हणून ओळखले जाते. संतांनी त्यांना विष्णू कृष्ण रूप या स्वरूपात देखील मानले आहे. महाराष्ट्रातील पंढरपूर येथे विठ्ठलाचे प्रसिद्ध मंदिर आहे. या ठिकाणी विठ्ठलाची मूर्ती पाहायला मिळते. संत ज्ञानेश्वरांनी विठ्ठलाला कानडा आणि कर्नाटक अशी दोन्ही विश्लेषण वापरली आहेत. विठ्ठल, विठोबा, विठुराया, पांडुरंग किंवा पंढरीनाथ या नावाने ओळखले जाते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये विठ्ठलाला भारताच्या महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यामध्ये पूजा केली जाते. त्याला श्री विष्णू आणि श्रीकृष्णाचा अवतार देखील मानले जाते. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी किंवा आषाढी एकादशी म्हटले जाते. यावर्षी आषाढी एकादशी ही 17 जुलै रोजी आहे. या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थसिद्धी, अमृतसिद्धी, शुभयोग आणि शुक्लयोगाचा संयोग असणार आहे. विठ्ठलाला कानडा असे का म्हणतात? तर संत ज्ञानेश्वरांनी विठ्ठलाला कानडा आणि कर्नाटकू अशी दोन नावे दिली आहेत. संत एकनाथांनी तीर्थ कानडे देव कानडे क्षेत्र कानडे पंढरीचे असे म्हटले आहे. तर नामदेवांनी कानडा विठ्ठल तो उभा भिवरे तिरी या रूपात वर्णन केले आहे. कानडा या शब्दाचा अर्थ अगम्य, तर कर्नाटकू या शब्दाचा अर्थ कर्नाटकू किंवा लीला दाखवणारा असा आहे. विठ्ठलाचा अतिशय सोपा असा एक मंत्र आहे. विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, करी पापा निर्मूळ, भाग्यवंता छंदमनी, कोडकानी एकती, विठ्ठल हे दैवत भोळे, चाड काळे न धरावी, तुका मने भलते याती, विठ्ठल चिती तो धन्य. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. अतिशय सोप्या आणि साध्या भाषेमध्ये विठ्ठल कोण होता आणि विठ्ठलाचा कोणता मंत्र जप करायचा याविषयी संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.